Parbhani शहरातील नूतन ग्राउंड जिंतूर रोड इथं बोलताना वंचितच्या उमेदवाराला मतदान करण्याचं आवाहन वंचितचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर बाळासाहेब आंबेडकर यांनी परभणीच्या एल्गार महासभा इथं बोलताना भाषणाचा संपूर्ण सूर हा आपला उमेदवार रिंगणात उभा राहणार असून त्यालाच मतदान करण्याचा संदेश दिल्यानं येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये राज्यातील महाविकास आघाडीसोबत न जाण्याचे संकेत यावेळी दिसून येत आहेत. सोमवारी परभणीमध्ये ओबीसी आणि भटके विमुक्त एल्गार या महासभा घेण्यात आली होती.
या एल्गार महासभेला वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर यांनी संबोधित केले. यावेळी व्यासपीठावर अलामीर खान, प्रकाश अण्णा शेंडगे, टी पी मुंडे आणि इतर ओबीसी कार्यकर्ते बसले होते. त्यांनी आपले मनोगत व्यक्त करताना भाजपावर जोरदार टीका केली. तसेच ओबीसी आणि भटक्या विमुक्त समाजावर अन्याय कसा होत आहे याचे देखील स्पष्टीकरण दिले. सत्ता कोणाची देखील असो, आपले प्रश्न प्रलंबितच राहत असल्याचे प्रत्येकाने सांगण्याचा प्रयत्न केला. तसेच प्रत्येकाने ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वात पुढील येणारी निवडणूक लढवली तर आपले उमेदवार निवडून आणता येतील असे सांगितले आहे. त्यानंतर शेवटी ॲडव्होकेट आंबेडकर यांनी आपल्या भाषणात ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देण्याची भूमिका मांडली. तसेच भाजपावर टीका करताना प्रधानमंत्री मोदी हे देखील हेकेखोर आहेत असे सांगितले आहे. तर जरांगे पाटील हे देखील मोठा माणूस होणार असल्याचे देखील त्यांनी सांगितले. त्यामुळे येणाऱ्या काळात वंचित बहुजन आघाडीसोबत आता मुस्लिम समाजाला घ्यावे लागणार आहे. त्यांनी देखील आपल्यासोबत आल्यावर राज्यातील सत्तांतर बदलता येतील असे बोलून दाखवले. ॲडव्होकेट आंबेडकर यांच्या भाषणावरून येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत वंचित ही आपली वेगळी चूल मांडणार असेच संकेत असल्याचे दिसते आहे. N T V news Marathi, Parbhani.